लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
वर्षानुवर्षे केर कचरा टाकून चांगल्या जागेची बनलेली कचराकुंडी, त्या कचराकुंडीमुळे पसरलेली दुर्गंधी, डुकरांचा वावर, अस्वच्छता आणि त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊन कायम दवाखान्याची होणारी भरती या सर्व गोष्टीला कोपरगाव शहरातील टाकळी नाका भागातील नागरिक, खास करून महिला वैतागल्या होत्या. यावर उपाय म्हणून टाकळी नाका भागातील महिलांनी एकत्र येत वटपौर्णिमेचे औचित्य साधत सदर कचरा कुंडीच्या ठिकाणी वटवृक्षाचे रोपण करत झाडे लावा झाडे जगवा व पर्यावरण वाचवा हा संदेश दिलाच, त्याचबरोबर त्यांनी स्वच्छतेचे महत्त्वही सांगितले आहे. यावेळी त्यांनी वडाच्या झाडाची विधिवत पूजा करून आरती करत वृक्षारोपण केले आहे. वृक्षारोपण केलेल्या जागेत यापूर्वी केर कचरा टाकून त्या जागेला कचरा कुंडीचे स्वरूप आले होते. सदर कचऱ्यामुळे परिसर अस्वच्छ होऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत होता. मात्र यावर तेथील महिलांनी उत्तम मार्ग शोधत तेथे वडाचे वृक्षारोपण करून कचरा कुंडीला हद्दपार करत स्वच्छता बरोबर झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत इतर ठिकाणी जर अशा कचरा कुंडी निर्माण होत असेल तेथे पूजनीय वड किंवा पिंपळाच्या वृक्षाचे रोपण करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी करुणा शिंगारे. आज टाकळी नाक्याच्या आमच्या महिलांनी वृक्षारोपण करण्याचा कार्यक्रम घेतला. खरं तर फार काळाची गरज आहे आणि जर बघितलं तर आज पाऊस नाही आहे.
घेतले आम्ही असं.
त्या पावसामुळे खरोखर आपलं नाही का शेतकऱ्यांचं फार नुकसान होतं आहे. बऱ्याच लोकांनी पेरण्या वगैरे केल्या आणि पाऊस नाही आहे, परत दुबार पेरणीची परत त्यांच्यावर संकट आलेली आहेत. तसं जर बघायला गेलं तर उद्या वटपौर्णिमा आहे आणि त्या हिशोबाने जर विचार केला तर सर्व महिलांनी उद्या वृक्षारोपण हा प्रत्येक घरात साजरा केला पाहिजे. का तर आपल्याला खरोखर ही काळाची गरज आहे. वृक्ष हे आपल्या खरोखर काळाची गरज आहे. त्यामुळे सगळ्या महिलांनी उद्या एक निश्चय केला पाहिजे मनाशी की एक वृक्ष प्रत्येकाने आपल्या दारासमोर, आपल्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा असेल त्या ठिकाणी लावलं पाहिजे आणि निसर्गाचं जे समतोल जे बिघडलेलं आहे ते परत सावरायला हवं अशी आमच्या सगळ्या महिलांची इच्छा आहे खरोखर. आणि प्रत्येक महिलांनी हे जोपासावं अशी आमची इच्छा आहे. आज टाकळी नाक्याच्या महिलांनी हा फार सुंदर उपक्रम साजरा केलेला आहे. आम्ही सगळ्यांना आदर्श दाखवून देतोय की सगळ्यांनीसुद्धा हा प्रकार फॉलो करावा आणि सगळ्यांनी वृक्षारोपण करावं. आमच्या महिला मंडळाचं नाव खरं तर आदिशक्ती महिला मंडळ आहे आणि त्याच्या थ्रू हा उपक्रम आम्ही सादर केलेला आहे. म्हणून प्रत्येक महिलेला विनंती असेल की उद्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्यांनी हा उपक्रम आपल्या घरात, आपल्या शेजारी, आपल्या आजूबाजूला सगळ्यांनी साजरा करावा आणि राबवावा. नमस्कार.
या महिलांनी, आमच्या इथाच्या महिला बरोबर सगळ्या म्हणजे अशा सगळ्या धार्मिक प्रवृत्तीच्या आहे आणि त्या देवाची सेवा फार का या ठिकाणी देवीचं वगैरे व्रत करतात, ते नवरात्र साजरा करतात आणि त्यानिमित्ताने आज या ठिकाणी वटेश्वर भगवानाचं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. म्हणून असेच त्याच्या वृक्षारोपण यांच्यात असेच वाढत राहावं हे झाड आणि त्याप्रमाणे यांची भक्तीसुद्धा अशीच वाढत राहावं, प्रगती वाढत राहावं, यांच्याकडून परमार्थ घडावं, हेच मी परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
हे वडाचं झाड लावण्याचं दोन कारणं आहेत की उद्या सण असल्यानिमित्ताने पण आणि वृक्ष हे एक झाडं लावण्याची फार काळाची गरज आहे आणि हे वृक्षारोपण झाल्यामुळे पृथ्वीची पण प्रगती आणि मानवाची पण प्रगती होणार, ह्याच निमित्ताने आम्ही हे झाडं रोपण केलेलं आहे. त्यांनी पण हे झाड लावण्याची फार फार गरज आहे.
करतोय एक फार काळाची गरज आहे. आम्ही वडाचं ऑक्सिजन कमी झाले, तापमान वाढलेलं आहे, खूप गरजेचं आहे आपल्याला वृक्षारोपण करणे.
ऑक्सिजन कमी झाला आहे आणि तापमान वाढले आणि हे कचरा टाकत होते लेडीज.
आम्ही कचऱ्या इथं 2 वर्षापासून आम्ही फार त्रास भोगला आहे. आम्ही लय बायांना सांगितलं पण कोणी ऐकायला आमचं तयार नाही, म्हणून आम्ही हे वडाचं झाड इथं लावलेलं आहे.
इथून पुढं कोणी कचरा नाही टाकला पाहिजे.
इथून पुढं कोणी कचरा लावणे नाही. नगरपालिकेला बी सांगितलं, सांगण्याची गरज आहे आमचीवाली.